प्रेक्षकांनो, rani mi honar या मालिकेचा एक छोटासा प्रोमो मी तुम्हाला देते तुमच्या आग्रहास्तव खास. तर आज आपण बघतोय शेवटच्या क्लिपमध्ये की या मीराच्या सासूबाईंनी वैशूला आज तिकडे बाहेर जाण्यापासून थांबवलंय, कंबर दुखतीये असं त्यांनी नाटक केलंय. आणि अगं मला बाम लावून दे, ती वैशू म्हणत असते तुम्ही तुमच्या हाताने लावा ना, पण तेवढ्या ती कपाटात बाम घ्यायला जाते तेव्हा यांनी पटकन दाराला कुलूप लावून तिला लॉक करून टाकलंय. आता ही आतनं आरडाओरड करते, आई आई मला बाहेर काढा, मला बाहेर जायचंय. बराच आवाज करायचा प्रयत्न करते पण बाहेरून कुलूप, त्यामुळे तिला काही बाहेर जाताच आलं नाही आहे. इकडे या कोको मॅडमनी या मीराला आणि मल्हारला चांगलंच धमकवायला सुरुवात केली आहे आणि त्या म्हणतात तुम्ही तुमचं नवीन सलोन उघडलं, मी ते सलोन बंद करायचा प्रयत्न केला पण तुम्ही तो हाणून पाडला, मला काय मूर्ख समजताय का तुम्ही दोघं जणं. मीरा मनामध्ये विचार करत असते कोको मॅडमला काहीतरी कळलंय, त्या फक्त लपवत आहेत आमच्यापासनं. आणि नेहमीप्रमाणे कोको मॅडमने त्यांना धमकी दिली आहे, तुम्ही आता बघाच मी काय करते ते. आणि आता पुढच्या प्रोमोमध्ये ते दाखवत आहेत की या कोको मॅडम कसला तरी कॉन्ट्रॅक्ट आणि पेन समोर रेडी ठेवला आहे त्यांनी आणि मल्हारला सही करायसाठी सांगताय. या आजीबाईंचा जीव चाललेला असतो कोको मॅडमशी बोलायसाठी, तसा आरख्या त्या कोको मॅडमला फोन करत असतात पण कोको मॅडम काही फोन उचलत नाही. काय वाटतं तुम्हाला, मल्हार त्या पेपरवर साईन करेल का आणि कोको मॅडम आजीशी बोलतील का? मीरा हे सगळं प्रकरण कसं उघडकीस आणेल? बघत राहा पुढे. आणि हा प्रोमो आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं.